का कुठे येते हा गिरका जवळ उभं राहा बैलाच्या.
इथे येते.
दाताला कसे आहेत?
तिकडे काहीतरी बँकेमध्ये लावून टाकून देऊ.
हो मामा, दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार दातात. कामाला सगळ्या पक्क्यात?
हा, पक्के.
बर बर. कशा कशाला लावल्या?
सगळे लावले मामा.
बैलगाडी, नांगर, वखर, कापसात, ऊसामध्ये, सरीला, इकडे सगळ्याच कामाला.
सगळ्याच कामाला.
बर, काय किंमत सांगायला?
किंमत 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. काय कमी होतील की?
होतील की.
हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून द्या.
हा, जमवून.
तुमचा काय मोबाईल नंबर आहे?
हाय.
सांगता येईल?
हा, सांग.
सांगा सांगा.
80077.
80077.
27790.
27790. मामाच्या धोत्रावर जाऊ नका. मामा सुशिक्षित शेतकरी दिसायला मित्रांनो. हा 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 सुशिक्षित शेतकरी आता. हा हा नाही, बरोबर आहे मामा. हो. अशा पद्धतीने या ठिकाणी बाजारचा इकडचा कटसर आहे, हे ते काटाचा आहे. मामा, हे सिंगल आहे की जोड वय? हे जोडी वाय की सिंगल आहे मामा? कोणाची वाय? द्या की माहिती द्या की. त्याला बरोबर उभं करा इकडे. हा ना, इकडे तोड करा. असू द्या, शेतकरी तयार नाही माहिती द्यायला. हे कोणाचे वाईट? हे कोणाचे आहेत? मग या की द्या माहिती. हे जांभळे टिके कोणाचे आहेत? बर बर बर. चांगले दिसाले, उंची ठोकर बैल, बिगर बट्ट्याचे बैल दिसाले. जांभळा बांडा, तांबडा बांडा बैल असे वर का मोठ्या महाराष्ट्रामध्ये. मामा, कधी जुटले? जुटलेत की सात हातात? दोन दोन हात. बाबा, खूप मोठा आले आता, 5 फुटाच्या जवळपास उंचीला. काय किंमत सांगायला? 1.5 लाख रुपये. बर, तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही आपल्या मोबाईल.
खिशात आहे किंवा मोबाईल?
बंद आहे.
बंद असलं तरी सांगा आता, गिराईक कशी यावं तुमच्याकडे?
नाही नाही, नंबरच नाही बघा.
हाय, बरं बरं, सगळंच बंद आहे तुमचं. जाऊ द्या. कोण्या गावचे होईल? बर बर बर, राहू द्या द्या. मामा, हे कुठलं आहे देवणी? कुंटूरचे होईत. दाताला कशात?
दोन.
दोन दात, पायाला एकदम चांगले आहेत. सगळ्या कामाची गॅरंटी?
हो, संध्याकाळी राम राम.
बर बर बर. काय किंमत सांगायला मग? 1,05,000. तर चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील ना? जमून देसाल की? हो. काय नंबर, मोबाईल नंबर?
सांगा घ्या. 90.
90 22 61 83 63. ठीक आहे. एकदम सारख्या उंचीचे, टॉप क्वालिटीचे, दोन दोन दात म्हणल्या काय? दोन दोन दात, गोरे हात. सगळ्या कामाला धरलेत का मग? बरं बरं बरं, ठीक आहे. हे कोणाचे आहेत? कोणाचे आहेत? चॅनलला माहिती द्यायची यूट्यूबला. उभं राख बैलाचं. कोणा गावचे आहेत?
इज्जत गावचे.
इज्जत गाव कुठं आहे ते?
हे इथं आहे
घोंगराळ्याच्या पलीकडून आहे. दाताला सहा सहा, कामाला सगळ्या खात्रीचे.
दाताला सहा सहा.
मोठ्या राशीमध्ये आता 4.5-5 फुटाच्या जवळपास आहे असेल उंची. बर, उसाच्या शरीराला धरल्यात?
हा, धरले.
टायर गाडीला चलतील का उसाच्या?
टायर गाडीला चलतात गेला.
बर बर बर. बैलगाडीला झगडणार की मामा? आता जरा उसाचे सीझन असल्यामुळं बैलगाडीला गिरायक सुटते हो.
टायर
हा, बरोबर. तुमचा नंबर सांगा,
नंबर आता काय?
मोबाईल नंबर सांगा. हा, बघून सांगा. हा, हे बघा 9579884737. माधव बालाजी डोईफोडे यांची बैलजोडी आहे मित्रांनो. हे या ठिकाणी अशा टाईपच्या आता कोण्या कामाला लावून द्या, खात्रीचे बैल आहेत. जमून द्या चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर. चालते चालते. मग तुमचे आहेत बैल? नाहीत काय? बरं. या ठिकाणी अशा पद्धतीचा या साईडला भरपूर बाजार दिसायला. मग हे गोरा कोणाचा आहे? गोरा कोणाचा आहे?
काय मोबाईल लावून काय?
चॅनलला माहिती द्या जो युट्यूबला. हा, मीडियावाले. नाही का कोणी मालक या गोऱ्याचा?
काय झालं?
मामा, हे जांभळे कोणाचे आहेत?
जांभळे मुलाखत पाहिजे का?
हा हा, मुलाखत.
काय आहे?
हे जांभळे बैल मारते काय?
यायचे नाही.
हा, अंगावर धावून आलाय.
काय करणार त्याला?
बर बर. दाताला कसे आहात? हा, त्या मालकाला मारायचा मागा लागले होते. हा, लबाड सांगून देऊ नका. सोयरे असलं तर जे आहे ते कर सांगून द्या त्याला काय वय कोण.
मी घ्यालो.
हा, तुम्ही घ्यायला काय मग काय नाही, घेणारा तयार असल्यावर द्यायला काय हरकत आहे? कसं मागायला?
माहित नाही तुम्हाला ते यायला ते.
बर बर बर. काय सांगायला किंमत दादा? काय सांगायला किंमत? 1,25,000. आलं गिरायक तर द्या जमून, इकना गेलं तर नंबर सांगा मोबाईल. कोणी आलं गिरायक तर त्याला द्या. उसाच्या गाडीला द्यासारखे हातात बैल. हा, सांगा नंबर, मोबाईल नंबर सांगा.
उसाला चला तसं वाटायला आम्हाला.
59 99 32 93.
93599932. घेणार गिरायक तसंच म्हणते मग तुम्ही आता घ्यायला आले, आता नाही होय म्हणतात.
मागायलो की मागायला लाखाच्या मध्ये बोला म्हणलं त्याला.
केवढ्याला मागितल्या? लाखाच्या मध्ये.
हा,
आता लाखाच्या वरून हात आता बघा जमून टाका असं.
1,22,000 म्हणायचे त्याने.
बर बर. लास्ट 22, 1,22,000.
काय ते शेवट काय?
होत असलं तर समोरासमोर सौदा सोडून टाका, जाते चॅनल मध्ये समजा सौदा.
चॅनलवर.
हा, चला. हे कोणाचे आहेत मग? हे कोणाचे आहेत बसलेले?
बसले कोणाचे होते की?
बर बर बर. अशा पद्धतीचा बैल बाजार आहे मित्रांनो या ठिकाणी. हे कोणाचे आहेत तुमचे? हे कोण्या गावचे आहेत मामा?
आमचे. ये बैल अहो नायगावचे.
नायगावचे. इथलेच होतं समजा प्रॉपरचे. हा हा, बरं बरं. मोठ्या मापाच्या आहेत एकदम, 5 फुटाच्या वरी उंची आहे. जे जोड व्हाय की काय किंमत सांगायला?
हा. दोन्हीची?
हा.
दोन्हीची जवळ सांगायला 1,35.
1,35,000.
हा.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
घ्या की. 9309335231.
9309 335231.
335231.
अरे नाही नाही, सगळं क्लिअर येते.
माईक घ्या की तुम्ही, माईक घेऊ.
तुम्ही बघा बळीराजा यूट्यूब चॅनल 4488 त्याचा पुढचा नंबर आहे.
हा. बरं बरं.
हा बघा, तुम्हाला मग मला सांगा, चांगलं क्लिअर येते, काय अडचण नाही.
घ्या बैलाचे फोटो घ्या.
हो हो, घेतले घेतले. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून द्या कमी जास्त करून.
हा, मागाले.
बरं बरं, केवढ्याला माग आलेत?
1.10ला मागाले.
1.10ला माग आलेत. बरं, थोडक्यात राहिले समजा.
थोडक्यात राहील.
कुठल्यानं मागितलेत?
ये वाडीवाल्यानं मागले.
कोणती वाडी?
वंजरवाडी.
वंजारवाडी कुठे येते?
ये आपल्या इथं कंधारच्या बाजूला.
कंधारून गिरायक आले समजा यायला. उसालाच मागितलेत ना गाडीला, बैलगाडीला, शेतकऱ्यांना वाळू वडायला.
नाही नाही, उसाला मागलं नाही, वाळू उडायला.
बरं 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 बरं, चालते. काय नाही मामा, राम राम. हे कोणाचा होय?
आपला.
तुमचा होय. सांगा, थांबा की जरा जवळ. एकच आहे?
ते बारकं.
बारका एक आहे. बरं बरं, काय किंमत सांगायला? 45,000. तुम्ही बाजारात सगळ्यात हलकी किंमत तुमच्याच बैलाची दिसायली, चटकून इकडे वाटाले बैल तुमचा. राम राम. चॅनल चालू केलंय मामा.
केले.
हा, उभं राहा की बाजूला.
ते त्याचाच आहे आपला ना.
तुमचे त्याचा एकच होय तुम्ही. बघा, हे दोन्ही मालक आहेत या बैलाचे, भाऊ भाऊ आहेत. याची दावण राहते प्रत्येक बाजारामध्ये, लोह्यामध्ये राहते, नायगावमध्ये राहते, तिकडे जाम जळकोट पार हाळीपर्यंत जाणारे व्यापारी आहेत. आज दोनच दिसालेत बैल.
हे दोन चार आहेत.
हे चारही बी आहेत तुमचेच? तेही होतं गवळे.
नाही, नाही, हे
हे दोन गोरे आणि हे ते गोरा होय तुमचा पलीकडा, हे कानाला बिल्ला असलेला, त्याचे काय सांगायला?
60,000.
बरं बरं बरं, लागवणीचा होय?
हा, होय.
गरीब शांत आहे की?
हा,
बरं बरं, काही कमी जास्त?
देऊ त्याचं काय बसल्या बरोबर भेटे.
बरं बरं बरं.
बसल्या भेटे काय द्या.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा माळकरी.
9545 601451.
9545 601451. ह्या बैलाला जमून द्या, त्याला उठवा की, उठवा दादा. हे बघा. हो हो, यायचा होय. हां, हे संकरितमध्ये येते काय? शिंग केले नाहीत वाटाले जरा. बरं बरं बरं, याचे काय सांगायला? 40,000. द्या जमून याला बी. ते पलीकडे कोणाचे होईत हे शेवरे? शेवरे न होईत. बरं बरं, येतो माळकरी, घेतो पुढचं.
हे चार होत आपले.
हो. अशा पद्धतीने या ठिकाणी मोठी बैलजोडी सुद्धा आहे. मामा, सौदा चालू आहे.
बरं बरं, कसं कसं व्हायला हे?
हे धनी म्हणाले 70,000.
हा.
हे धनी मागाले बैल, मी मागले 50ला.
हा हा दोघं विचार करून झाल्या की काय?
यायला म्हणाले 60. गावच्या आत.
हा.
69 देतो म्हणाले.
बरं, तुम्ही दोघंही घेणार गेले तर त्या तुम्ही नंबर द्या हो, कोणी गिरायक आलं तर चॅनलच्या माध्यमातून. हा, सांगा.
99 60.
99 60.
70.
70.
65 32.
65 32. कोण्या गावच्या मामा?
ये.
वजीरगाव. देणारे आणि घेणारे काळ्याचे जवळच आहे की तुम्ही एकूण एकाच्या. हा, अशा पद्धतीचा मोठा गॅरंटीनेच घ्यावं लागतात बाजारात बी, तसं कसं जमाल? हे कोणाचे होईल मामा?
कुठे बी जा, मी
जांभळी तुमची जोडी होय. बरं बरं, लय मोठं दिसाले तुमची दावण मामा.
आता पुढे चालू थोडं.
बरं बरं, दावण लय मोठी दिसाली तुमची.
काय नाही, एक दोन एक दोन.
बरं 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 बरं. अशा पद्धतीच्या नायगावमध्ये मोठ्या बैलजोड्या सुद्धा येतात मित्रांनो. या ठिकाणी नायगाव बैल बाजार हे कामाच्या बैलाच्या जोड्या भेटतात ह्या नावानेच प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी हाळीकडला सुद्धा माल हे का ही दुसरी जोडी दिसत आहे. मामा, हे कोणाचे होत? हो मामा, शेवर कोणाचे होत आपले? माहिती द्या जरा. दाताला कसे आहेत? लय हौशी दिसायला यायला सजून आणला पोळ्याचं सजिल्या आणि. हां, कोण्या गावचे होत?
खंडगाव बेंद्री.
खांडगाव बेंद्रे. काय सांगायला?
1.25.
दाताला पडलात नाही, दात आहे ना आदत हात समजा. बरं, कामाला धरले? खंदे मेंदे दिसाले जरा रुळलेले, शांत दिसालेत मामा बैल तुमचे, पायाला एकदम चांगले दिसालेत. काय नंबर तुमचा?
99 70 96.
99 70 96.
09 07.
0907. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर द्या जमून. धन्यवाद दादा. हे कोणाचे आहेत मामा जांभळे? हे मोठे बैल दिसाले जांभळे, रग्गड बैल दिसाले. हा, का का शिंग करणारा मामा सुद्धा इथे दिसाला. मामा या तुम्ही शिंग करायला मध्ये बैला त्रास होईना घे? नाही होईना, हो दे नका बरं. हा, त्याचा आपल्यासारखा जीव आहे. काय घेता शिंग करायला?
आपले 200 250.
200 250. उपडाय फिपडायचं असलं तर?
फुकडाचे 1000 1,500 500.
बरं बरं बरं, जसं काम आहे तसा दाम. कुरं मिरं सगळंच काम करता. कोण्या गावच्या?
आम्ही पिपळकोटच्या असा.
पिप्पळकोटा कुठे येते?
माळकोटापाशी.
माळकोट्यापाशी. बरं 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 बरं, चांगलं काम करता मग. नाही नाही, काय करायचे पत्ता जाऊ दे. नाही ते सांगितलंय ना. मोबाईल नंबर आहे का मग? सांगा सांगा, कुठं बोलीला कोणतं जात जा शिंग फिंग करायला येई ना काय? बरं बरं बरं, ठीक आहे. बाजारात हजर राहतात हे फक्त. मामा, हे कुठली वय जोडी? बेंद्रीची वय. बरं बरं बरं.